हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. आज आहे गुरुवार आणि इथे मी थोडी तुम्हाला थकल्यासारखी दिसत असेल, कारण आमच्या घरात आम्ही तिघंही आजारीच आहोत. तर सकाळची नेहमी कामे झालेली आहेत आणि मुक्ताला मी इथे आता संत्र्याचा ज्यूस बनवलेला आहे, तर तो तिला नेऊन देते आणि मशीन लावते कपड्यांची. मग देवपूजा करायला घेते आणि तिचे पप्पा गेलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता बाजूला ढेकभर भांडी पडलेली आहेत, तर ती भांडी नंतर घासेल, आधी देवपूजा करून घेते आणि मग भांडी घासेल. आणि बरेच दिवस मशीन साफ केली नव्हती, तर आता ते सुद्धा करून घेते. आधी पाणी चालू करून दिलं, आता कडेकडेनी थोडी धूळ साठलेली आहे, ती हाताने पुसून घेतली. आणि एक आता भांडी घासायचा काते असतो तो घेतला, त्याच्यावरती लिक्विड घेतला आणि त्याने आता हे सर्व घासून घेते आणि मग पाण्याने धुवून काढते. मशीन चालूमध्येच मी साफ करत होते. नंतर असंच मला आठवलं की मी एक व्हिडिओ बघितला होता, शॉक लागून, वॉशिंग मशीनचा शॉक लागून एक महिला म्हणजे बाई मेली होती. तर असाच मी एक व्हिडिओ बघितला होता. तर मग ते आठवलं, मग लगेच पिन बंद केली आणि मग मशीन चांगली साफ केली, नंतर फडक्याने पुसून घेतली आणि मग मशीन परत चालू केली. तर आता ह्या नवीन नवीन व वस्तू निघाल्या आहेत, म्हणजे फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा मिक्सर, गिझर, ह्या वस्तू वापरायला सोप्या आहेत आणि त्याच्यामुळं आपलं काम पण सोपं लवकर होतं, पण तेवढ्याच घातकी पण आहेत. म्हणजे मी तर असं ऐकलं होतं की मी फ्रीजचा शॉक लागून, फ्रीजचा स्फोट होऊन पण लोकं मेलेली आहेत, किंवा मोबाईल म्हणा, ह्या इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे ना आपल्याला घातकच आहेत मानवी शरीराला. पण काय करणार, त्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही म्हणून आपण घेतो, पण तेवढीच काळजी पण घ्यायला पाहिजे आपण आपल्या परिवाराची. तर मग मी ते करत असताना मला लगेच आठवलं, म्हणून मी लगेच बटन बंद केलं. तर आता तुम्ही बघू शकता मशीन किती छान दिस निघालेली आहे. आणि हा हा पार्ट आहे ना, हे बेसिंग आहे, इथे कॉलर आणि कप वगैरे धुण्यासाठी दिलेला आहे, पण मी ते वापरत नाही.
डायरेक्ट कपडे मी आतमध्ये टाकते मशीनला. जेव्हा नवीनच मशीन घेतली होती त्यावेळेस वापरायची मी, कॉलर वगैरे तिथे घासून मग नंतर आतमध्ये टाकून द्यायची. आता नाही वापरत. आणि माझ्या मशीनीला आता दहा वर्ष झालेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आमचं शिफ्टिंगसुद्धा झालेलं आहे, तरी पण अजून तिला एक रुपयाचा खर्च झालेला नाही. म्हणजे जेवढ्या पैशात आम्ही घेतली होती तेवढं पैसे आमचं वसूल झालेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता इथे मी पूजा करून घेते आणि हे दे जी आपण देवाला फुले वाहतो तर ती काढल्यानंतर पहिला त्यांचा वास घ्यायचा आणि आपल्या कप पाया पडायचा, आपण आपल्या कपाळाला लावायचं. मग मी माझ्या केलं, माझ्या मुलीच्या कपाळाला लावली ती फुलं, तिला वास घ्यायला लावला, मग पूजा केली. आता इथं पूजा झालेली आहे. देवघर साफ करून मस्त कपडा वगैरे चेंज केला. आता देव देवघरात ठेवून घेते, मग फुलं वगैरे लावते. तर अशी होती माझी आजची गुरुवारची पूजा. तर देवपूजा करायला किंवा नंतर देवघर फुलांनी सजवायला मस्तपैकी मला खूप आवडतं. मग मी काय करते, जेवढी फुलं आणलेली असतील ना तेवढी सर्व फुलं देवाला लावून टाकते. नंतर राहिलेल्या फुलं अशी देवघरात हे करून ठेवते, सजवते पूर्ण गुलाबाच्या पाकळ्यांनी, झेंडूच्या फुलांनी, असं देवघर पूर्ण सजवून ठेवते आणि ते छान वाटतं आणि बघितल्यानंतर पण मन प्रसन्न होतं. तर सकाळच्या घाई गडबडीत पूजा करायला नाही आवडत मला. मग मी काय करते, सकाळचं जेवण, डब्बा वगैरे सर्व सर्व कामं करून घेते आणि मुक्ताला शाळेत पाठवते. आता सध्या ती आजारी आहे म्हणून ती घरीच आहे, पण मग ती जेव्हा शाळेत जाते त्यावेळेस मग तिला मी शाळेत पाठवते. त्याच्यानंतर निवांत मी पूजा करते, कारण का पूजा करताना मला निवांत टाईम लागतो आणि फक्त एकाग्रचित्तेने पूजाच करायची असं माझं असतं. म्हणून मग मी सर्व कामं उरकून घेते. मग बारा वाजू एक वाजू कामं उरकायला आणि त्याच्यानंतर मग मी पूजा करते. अशी माझी देवपूजा असते. तर हे असं माझं देवघर दिसत आहे आणि तुम्हाला आवडलं का माझं देवघर हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
हो, व्हिडिओ चालू केलाय, लवकर ये. बघा फ्रेंड्स, आता मुक्ता कशी आहे ना, स्वतःच घेणार आणि पिणार आहे. आता ती स्ट्रॉंग झालेली आहे आणि गुडगल आहे. बघा आता ती हाताने घेईल आणि तुम्हाला पिऊन दाखवेन.
तर आता इथे संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी इथे चपात्या करत आहे. म्हणजे मुक्ताला चपाती, तिच्या पप्पांना ज्वारीची भाकरी, असं दोन दोन करायचं असतं. तर तिच्यासाठी एका चपातीचं पीठ भिजवते आधी, मग चपाती घालून घेते आणि मग भाकरी करते. आणि भाजी करायची आहे तर आधी चपाती भाजी करून घेते, मग भाजी करेल. चपाती भाकरी करून घेते, मग भाजी करेन. तर चपाती झाले, भाकरी झाले, आता इथे भाकऱ्या चार घालून घेते. नंतर मग भाजी बनवणार, किचन भांडी करणार, मग आम्ही जेवायला बसणार. तर मला भाकरीसुद्धा आवडत नाही, चपातीसुद्धा आवडत नाही, मला भातच आवडतो पण आणि तांदळाची भाकरी आवडते. ही ज्वारीची भाकरी नाही आवडत, चपाती एवढी नाही आवडत, पण तांदळाची भाकरी आणि तांदळाचाच भात आवडतो. पण काय करणार, कोकणी माणसं आम्ही आणि घाटी नवरा केल्यानंतर हे असंच होणार. मग दररोज ज्वारीच्याच भाकरी खायला भेटणार आणि चपातीच खायला भेटणार. मग मी नाही करत भात, कधीतरी करते भात आणि कधीतरी खिचडी भात असतो, कधी वरण भात आमटी असं करायचं. पण मग मी भात करते ना त्या दिवशी मी भातच खाते. मग माझ्यासाठी मी भाकरी चपाती काहीच करत नाही, ह्या दोघांसाठीच करते. आणि मी भरपूर मनसोक्त भात खाऊन घेते. नंतर मग कधी भेटतो आहे, किती दिवसांनी भेटतो आहे, म्हणून मग मी असं करते, भात करते ना त्या दिवशी भरपूर भातच खाते. मला दररोज तिन्ही टाईम भात दिला तरी मी भात खाईल, पण इथं मी नाही करत भात, कारण की ह्या लोकांना ज्वारीची भाकरी आणि अशी रश्श्याची आमटी लागते रात्रीची, असं कुस्करून खायला आवडतं. आणि मग त्याला ज्वारीची भाकरी आवडत नाही, तिला चपाती करावी लागते. मग असं असतं. मग मी कुठं माझ्यासाठी डबल भात करा, म्हणून मी जे आहे त्याच्यातच समाधान मानते आणि तेच खाते. तर आता इथे मी भाजीला फोडणी देते. भाजी आज काय करायचं असं विचार पडला होता. भाजी खोडायला टाईमच भेटला नाही, भाजी साफ केली नव्हती. मग मी काय केलं, शेवभाजीच बनवून टाकली सरळ. फरसाण आणलेला होता घरात, म्हटलं फरसाणची शेव भाजी करावी. तर मग आता इथे कांदा तेल कढई गरम केली, त्यात तेल वगैरे टाकलं, कांदा वगैरे टाकून मी मस्त शेवभाजी करेन आणि मग ह्या दोघांना आधी गरम गरम जेवायला देईल. मग मी किचन भांडी करणार आहे आणि मग मी जेवणार आहे निवांत. कारण का मग भांडी घास जर किचन भांडी तसंच ठेवलं आणि जेवून घेतलं मग नंतर बोर होतं, कंटाळा येतो भांडी विंडी घासायला, किचन वगैरे करायला. मग कधी कधी मी काय करते, आधी सर्व करून घेते, लवकर जर माझं जेवण बनवून झालं सातच्या आत तर मग मी तेच करते, सर्व किचन भांडी वगैरे सर्व करून घेते आणि मगच जेवते. आणि जर उशीर झाला, नऊ साडेनऊ वाजले असं जेवण बनवायला किंवा जेवायला, तर मग मग जेवून घ्यायचं आणि मग घासायची भांडी आणि मग किचन करायचा, असं करत असते. म्हणजे ह्याच्यानुसार असतं आपलं रुटीन, असं काही दररोज फिक्स रेट रुटीन नसतं, पण असो आता. तर आता इथे मी ताट बनवते, आधी त्यांना जेवायला देते, मग मुक्ताचं ताट बनवते. असं दोघांना दोन ताटं बनवून देते आणि मी किचन भांडी करून घेते. ह्यांचं जेवण होईपर्यंत माझे किचन भांडी होते, मग मी जेवायला बसेल. तर असा होता माझा आजचा पूर्ण दिवसभराचं रुटीन. भाजी खूप छान झालेली आहे, भाजीचा वास इतका भारी येतो आहे ना. त्यांना ताट बनवून दिलं तर मग त्यांनी तोंडी लावायला थोडं फरसाण घेतला आणि कांदा चिरला आणि मग मी ते कांदा चिरत होते तोपर्यंत मुक्ताचं ताट बनवलं आणि मुक्ता जेवायला दिलं मुक्ताला. तर तिला मी चपाती बनवली होती, तिला चपाती दिली, त्यांना ज्वारीच्या भाकरी दिल्या आणि मग ते दोघं जेवायला बसले. इकडे मी आत्ता भांडी घासून घेते, भांडी किचन वगैरे करेन आणि मग जेवायला बसेल. किचन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किचन वगैरे सर्व मस्तपैकी झालेलं आहे. आणि आता मी जेवायला बसते आणि वाजलेले आहेत आठ दहा. तर सकाळचाच भात आहे थोडूसा, एवढाच आहे, तर तो मी खाते आणि मग चपाती खाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर कंप्लीट आठ दहा झालेले आहेत. तर बाय बाय.